आताच माझा बोलणं झालं, थोडासा एका नावामुळे थोडा प्रॉब्लेम आलेला आणि त्या नावाच्या मुळे मला संघटनेने विरोध केला. संघटनेने विरोध केला नाही, पण एक विरोधाचा मेसेज तो फॉरवर्ड झाला. मी स्वतः अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच बैलप्रेमी सेवाभावी संस्था अध्यक्ष आपले महाराष्ट्र अध्यक्ष शेवाले आबा, सचिव आहेत विलास पेलवान वस्ताद आणि आपले मुंबईचे संदीप भाई आणि अविनाश पवार, तर त्यांच्या मार्गदर्शन, त्यांचा लहान भाऊ आहे. माझ्या काही चुका एका नावाला काही चुकी झाली असेल तर लहान भाऊ समजून मोठ्या संख्येने आपण माझी दिलगिरी, मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो. मला सुद्धा मी जे काही झाला तो प्रकरण झाला, हा मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच बैलप्रेमी सेवाभावी संस्था ठाणा, रायगड, पालघर आणि आपली भिवंडी कमिटी यांच्या मार्फतच होणार. इतर संघटनेचा कोणताही हातभार नसेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, जे मुंबईमध्ये कोणी करू नाही शकलं ते सलग दुसऱ्या वर्षात तुम्ही करताय, काय बोलाल मैदानाबद्दल?
नाही, पहिली गोष्ट गाववाल्यांचा आशीर्वाद आहे आणि आपल्या मुंबई बैलगाड्या संघटनेची साथ आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालं सगळं.
दादा, काय नियम असतील, काय नियमाबद्दल आपल्याला सांगा, किती पल्ला आहे आणि फाटीची रुंदी वगैरे?
जवळजवळ 1000 फूट आहे आणि 12 ते 15 फुटीचा पल्ला आतमधला आहे. आणि जे आपले मुंबईचे वरचे नियम आहेत निकालाला पाय आणि आपले बैलाचे नागपुडी हे दोघांचे असेल त्यावर निकाल दिला जाईल.
दादा, आता पण मैदानाची काम म्हणजे मैदानाचं अजून काम चालू आहे सुरळीतपणे, पण मैदान आपलं 19 तारखेला ठरलेलं होतं, पण काही कारणास्तव मैदानाची तारीख पुढे पुढे ढकलण्यात आलेली आहे.
नाही, शासकीय आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध न होत असल्याने मी तो मैदान पुढे घेतला. आणि शिवजयंती आहे, महाराजांची जयंती आहे, परत ट्रॅफिकची समस्या सुद्धा भरपूर होईल, आमच्या गावात सुद्धा रॅली निघणार आहे, त्यामुळे ती तारीख आम्ही पुढे जाते.
दादा, प्रवेश फी बद्दल खूप चर्चा चालू आहे, दादा काय सांगा?
प्रवेश फी बद्दल संघटनेचा नियमच आहे, हजारला किती लाख रुपये बक्षीस आहे, त्याप्रमाणे 5.5 ते 5.75 लाखाची गाडी आहे आणि 1000 गाड्यांची नोंद झाली तर एक नंबरला आपल्या जवळजवळ 15 ते 17 लाखाची गाडी आहे थार.
दादा, मुंबईमध्ये हे कधीच घडलं नव्हतं, ते तुम्ही घडवून दाखवता. जवळजवळ 1000 गाड्यांची तुम्ही नोंदबद्दल बोलताय आणि समजा 1000 गाड्या झाल्या नाही तर काय नियम असतील?
1000 गाड्या नाही झाल्या तर आपल्या संघटनेच्या नियमाप्रमाणे 5-5.5 लाखाची गाडी असेल ती त्यांच्या नावावर ट्रान्सफर करून दिली जाईल.
दादा, एवढं मोठं तुम्ही हातभार घेतलाय तर नक्की तुम्हाला याच्यावरती सपोर्ट कोणाचा आहे?
तर सपोर्ट गाववाल्यांचा आहे, स्वतः आदरणीय आपले खासदार बालेमामा आहेत, नितीन पाटील आहेत, आपली भिवंडी संघटनेचे संजय घरत असतील आणि आपल्या वरची कमिटीचे सदस्य असतील, सगळ्यांचा सपोर्ट होतो.
दादा, मैदानाच्या सगळ्या बाजूने खाडीचं पाणी होतं, पण तुम्ही एकजूट करून ते पाणी थांबवून सध्या इथं मैदान तयार केले, काय सांगाल?
खरं तर पहिली गोष्ट मी माझे मामा त्यांचा आभार मानतो, कारण की पाणी बंद करायला सगळ्यात मोलाचा वाटा त्यांचा आहे. आणि इकडने आमच्या गावातून एक खाडी आपला गटारीचं पाणी येतो, तो देखील आम्ही बंद केलेला आहे, म्हणून या मैदानाला यावर्षी थोडा विलंब झाला.
खूप जणांची दादा मागच्या वर्षी पण चर्चा झालेली आणि यावर्षी पण चर्चा चालू आहे. यासाठी खूप जणांना रस्ता दादा भेटत नाही. तुम्ही ना सगळ्या साईडून कल्याणवरून, भिवंडीवरून, नाशिकवरून येणाऱ्या गाड्यांसाठी एक रस्ता सांगा की बाबा कोणत्या साईडने कसं आलं पाहिजे.
थेट आता रस्ता फक्त एकच आहे, जाण्याचा मार्ग वेगळा असेल, फक्त येण्याचा मार्ग गोवा नाक्यावर पिंपळघर गावातून सीधा आमच्या मैदानावर येईल.
नक्की गोवा नाक्यावर कसं येणार त्याच्याबद्दल?
गोवा नाक्यावर भिवंडी मार्गे तुम्ही भिवंडीवरून बायपास मार्गे यायचा, गोवा नाका संदीप हॉटेलजवळ, तिथून आमची सर्कल आहे, गोवा नाक्याची कमान आहे, महाराजांची कमानीवर नाव आहे, त्या कमानीच्या आतमध्ये आल्यावर पिंपळघरची कमानी असेल, तिथून यायचं.
दादा, तुम्ही थार आणि गाडीबद्दल सांगताय, जर कमी गाड्या नोंद झाल्या तर बक्षीस काय असेल? कारण खूप ठिकाणी मोठ्या मोठ्या बक्षिसांबद्दल पुकारलं जातं, पण गाड्या कमी झाल्या तर क्रिकेटमध्ये पण कमी एंट्री आल्या तर बक्षीस मध्ये कमतरता दाखवली जाते. तुमचं काय असेल?
ना, आपली जी संघटनेच्या नियमाप्रमाणे हजारला लाख रुपये बक्षीस असते, त्याप्रमाणे जी 5 एंट्री आहे ती 5.5 ते 5.75 लाखाची रेनॉल्ट क्विड गाडी आहे, ती आपण त्यांना देणार आहे.
एवढा मोठा मैदान तुम्ही बनवताय, मैदानाच्या आसपास काय धोकादायक ठिकाण वगैरे?
ना, सध्या तो धोकादायक ठिकाण नाही, सगळं खाडीपट्टा होता आणि शेतजमीन आहे पूर्ण आणि पूर्ण लेवल आहे, फक्त साफ करायचं.
काही नियम मागच्या वर्षीचे होते तेच नियम इथे लागू राहणार आहेत.
ना, नियम तेच असणार आहेत. जे आपल्या वरच्या संघटने, महाराष्ट्र बैलगाडा संघटने दिलेले नियम आहेत तेच नियम असणार आहेत.
नक्की पल्ला आणि फाटीची रुंदी किती असणार आहे?
पाठीची रुंदी जवळजवळ 13 ते 14 फूट आहे आतमध्ये. हे तास बरोबर न पडल्याने ती फक्त माती आतमध्ये आल्यामुळे दिसतंय, ते मातीचं का ग्रेडचं काम चालू आहे.
मागच्या वर्षी पण खूप चर्चा झालेली, यावर्षी पण खूप मैदानाची चर्चा आणि जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यापासून या मैदानाचा बॅनर पडलेला दादा, आणि मैदान आता शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन थांबले. तर काय सांगाल दादा, जवळजवळ किती गाड्यांची नोंद आतापर्यंत झालेली
आतापर्यंत 100-125 गाड्यांची नोंद झालेली आहे. आणि मला कामं करायची आहेत, मी इकडे कामं करतो मैदानाची नोंदणी माझे मित्र बघतात सगळे.
आहे? दादा मित्र बरोबर तुम्ही, कारण एवढं मोठं मैदान सक्सेस करण्यामध्ये खूप जणांचा हातभार पाहिजे. नक्की कोणते असे तुमचे साथीदार आहेत की त्यांच्यामुळे तुम्हाला आज चांगला सपोर्ट भेटतोय? काही जणांचे नाव सांगा.
माझी भिवंडी कमिटी असेल, नितीन पाटील असेल, बादशाह पाटील असतील, गावातले आपले सरपंच असतील आणि गावातली मंडळी असतील, माझे भाऊ असतील, सगळे मित्रमंडळी, आमची जैन तालीम संघ आहे त्यांचा सुद्धा हातभार आहे आपल्याला इथे.
दादा तुम्ही सांगितलं जो घाटावर जो नियम आहे तसाच नियम असेल, कारण बैलाचा कोणताही अवयव पुढे असेल, बरोबरीच गाडी सुटली तर काय नियम लावण्यात येईल?
तर आम्ही दोघांच्या संगनमतीने चिठ्ठी टाकू, नाहीतर परत एकदा त्यांना दोघांना पळायला लावू.
आणि गटाला एकमेव झालं तर काय करणार?
तर गटाला जर दोघांचा सामना झाला तर त्यांना एकतर आम्ही दोघांच्या संगनमतीने त्यांची आपण कोणातरी एकाला पुढाकार देऊ, नाहीतर ती गाडी रिटर्न आपण त्याच पल्ल्यामध्ये पळायला लावू त्याच तासामध्ये.
म्हणजे गटाला सुद्धा बरोबरी झाली तरी पण कोणाला पुढाकार देण्यात येणार नाही, सगळ्यांना नियम सेम.
हा, नाही नाही, कोणाला नाही, नियम सारखे.
दादा जर जास्त गाड्या झाल्या तर अंधार पडतो. मागच्या वर्षी तुम्ही स्टेजवर जाऊन स्वतः भांडले की गाडीचा फायनल, गाड्यांचा फायनल उजेडातच झाला पाहिजे, यावेळेस कसं असेल?
कारण की सगळ्या आयोजकांना माहिती असते की आपल्याला वेळ त्या अर्जावर वेळ लिहून द्यायला पाहिजे. वेळ आपण लिहून देतो किती गाड्या नोंदीला आपल्याला किती ते किती सकाळचा किती ते किती टायमिंग असतो. त्याप्रमाणे मी त्यावेळेस पण मला माझं असं होतं की मला उजेडात फायनल करायची आहे आणि आधा दुसरा आणि ओपन असं तिन्ही कॅटेगरीतले आपण तो मैदान घेतला होता आणि त्यावेळेस फायनली जवळजवळ 6:30 सव्वा सहा वाजता झाले होते आपले.
आधा दिवसाचा त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला विचारणार होतो, पण आता विषय निघलाय. दादा यावेळेस कसं असणार? मी ऐकले की यावेळेस आधा दिवसाचा काय विषय नाही, जो आहे तो एकच नियम असणार सगळ्यांना.
नाही, यावेळेस ओपनच असणार आहे पूर्ण मैदान.
आणि समजा घाटावरच्या काही गाड्या इथे नोंदही झाल्या असतील, जवळजवळ 125 गाड्यांची तुम्ही बद्दल सांगताय, तर काही गाड्या एक दिवस आधी सुद्धा येऊन राहतील, तर त्यांच्याबद्दल काय नियोजन असेल?
मग त्यांना आम्ही जेवणाची सोय केलेली आहे आणि राहण्याची सोय सुद्धा तिकडे आहे आपली, आणि आपले मंदिर सुद्धा भरपूर जागा आपल्या राहण्यासाठी विषय नाही.
दादा गावातून येणार, गावाचा रस्ता छोटा होता म्हणून तुम्ही एवढा मोठा रस्ता इकडून बनवायला घेतला, काय सांगाल गावाचा साथ?
नाही, पहिली गोष्ट गावाच्या साथीमुळेच हा एवढा मोठा मैदान आयोजित केलेला आहे. जर सात गावाची साथ नसते तेवढा मोठा आयोजन कुठे कोणाला शक्य नाही. आणि झालं रस्त्याच्या बद्दल, पण तिकडे काम चालू असल्यामुळे तुम्हाला रस्ता बंद झाला.
पण आता थेट मला गावातून यावं लागेल आणि जाता वेळेस फक्त आम्ही तिथे बॅरिकेड लावणार आहोत. तिथून जाता वेळेस गोवे गावातून आपल्या समोरून स्मशानभूमीतून एक पिंपलास रोडला थेट डोंबिवली मागे पनवेल मार्गे तसंच निघायला लागतील आणि कल्याणमध्ये येणार सगळ्यांना गावातून निघावं लागेल.
दादा, 1000 फुटाचा पल्ला आहे, तर दोन्ही साईडला शेत जमीन आहे, लागवडीची जमीन आहे, तर दोन्ही फाटीतून बॅरिकेड कितीपर्यंत लावणार?
बॅरिकेड जवळजवळ माझा प्रयत्न आहे की 800 फूट बॅरिकेड लावायचे दोन्ही बाजूने.
800 फूट बॅरिकेड म्हणजे राहिलं 200 फूट. मग 200 फुटावर तुमची किती पोरं असणार?
नाही, आमचे व्हॉलेंटिअर असणार होते.
कारण दादा, आपल्याकडे असे जास्त मैदान भरत नाही, तर गर्दी 100% होणार, तर पब्लिक तुम्ही कशा प्रकारे हँडल करणार?
मी फक्त पब्लिकला एकच विनंती करतो, मी फक्त हा खेळ बाजूला उभा राहून बघायचा, समोर येऊन उभा राहून बघायचा खेळ नाही हा. त्यांनी बाजूला उभं राहून बघायचा, तिथे आमच्या वैद्यकीय सुविधा असतीलच, ॲम्ब्युलन्स असतील, आम्ही फक्त तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत नेऊ शकतो. बाकी देवाच्या हातात आहे, तुमच्या किती मार लागला तर ते तुम्ही वैयक्तिक आपला स्वतःची जिम्मेदार तुम्ही मैदान बघायचं.
तो वैद्यकीय प्रशासनाबद्दल बोलताय, जवळजवळ प्रत्येक मैदानात अँब्युलन्सची सोय असते, या मैदानात किती अँब्युलन्स असणार आहेत?
आमचे लाईफलाईनचे डॉक्टर डॉक्टर कल्पेश भोईर आणि जयेश शेलके यांच्याशी चर्चा केली असताना त्यांनी मला 2 ॲम्ब्युलन्सची कमिटमेंट केली.
आपल्या झेंडा पंच आणि कॉमेंटेटर यांची सुद्धा आपल्याला गरज भासणार आहे, कारण 3 फेऱ्याचं मैदान बोललं तर जरा वेगळं पण वाटतं आपल्या मैदानाला, तर त्याच्यासाठी झेंडा पंच पण वेगळे पाहिजे, काय सांगाल?
हो, झेंडापंच धनवाडे बापू असतील आणि आता सुनील मोरे त्यांना काही दुसरी, मला तर दुसऱ्या मैदानात जायचं आहे, पण मंगेश आपले गुरुनाथ पडगे त्यांनी आम्ही घेतलेली आहे. आज त्या त्यांच्याशी परत एकदा आम्ही संपर्क करणार आहोत.
दादा, असे कोणते काही ठराविक बैल सांगा, कारण खूप जणांची चर्चा आहे, कमेंट आहेत, मेसेज आहे, तुमच्या समोरही मला फोन आले, असे काही ठराविक बैलांची नाव सांगा की बाबा ते कंपल्सरी इथे येणार आहे आणि कन्फर्म त्यांची नोंद झालेली आहे.
नाही, बकासूर तर येणार आहे, त्याची चर्चा झालेलीच आहे. आणि त्यानंतर मैथूर सुद्धा येणार आहे, पाखरे सुद्धा येणार आहे. तशी भरपूर बैल आहेत. ती सर्व मोठी मोठी जे आपण आता आमच्यावरती लोक म्हणतात की भिवंडीमध्ये आमचा बकासूर आला होता, तर तोच आमचा प्रयत्न झाला की बकासूर इथे भिवंडीमध्ये येणार.
दादा, बकासूर येणार बोललं तर पब्लिकही येणार, पोलीस प्रशासनाचा काय तुम्हाला साथ आहे?
नाही, पोलीस पहिली गोष्ट पोलीस प्रशासन असणार आहेत.
कारण खूप गर्दी होणार आहे.
19ला पोलीस प्रशासन आम्हाला भेटत नव्हता म्हणून आम्ही तारीख पुढे घेऊन गेलो.
दादा, आता एवढं तुम्ही मैदान सुंदर असं पार पाडताय, तर स्क्रीन कॅमेराबद्दल थोडं सांगा, म्हणजे कशा प्रकारे असतील?
5 कॅमेरे आहेत आणि एक ड्रोन आहे आणि एक 10 बाय 12ची स्क्रीन आहे.
दादा, एवढ्या गाड्यांची नोंद झालेली आपल्या मैदानामध्ये, खूप चर्चा असते की जो मैदान ठेवतो तर गावासाठी पण, गावाच्या बैल जिंकवण्यासाठी पण मैदान असतं, काय सांगाल गाव गटाबद्दल काय बोलणार?
पहिली गोष्ट, गावात मी एकमेव शेकडेवाला आहे.
आमचे सखाराम पाटील नंतर मी एकमेव छकडीवाला आहे, तर गावची गाडी पडण्याचा विषयच कुठे येत नाही.
तुमचा एक टॉपचा बैल आहे तेजा म्हणून, तो पळणार का?
गाडी पडेल आपली, पण असं नाही की जे सुरुवातीला व्हायचे की गावची गाडी सेमीला पळेल का डायरेक्ट फायनलला पळेल, तसा आता कुठला तसा प्रकार होत नाही. कारण की आता सगळी लाईव्हची सुविधा उपलब्ध असल्याने तसा काही कारण का करण्याचा फायदाच नाहीये.
एक मेसेज आलेला, तो मेसेज तुम्हालाही मी दाखवला, संघटनेबद्दल होता. त्याच्याबद्दल मी तेवढा मोठा माणूस नाही की त्या संघटनेबद्दल मी काय विरोध करू शकतो किंवा त्यांच्याबद्दल काय बोलू शकतो. तर त्या मेसेज बद्दल काय आपल्या बाईट मधून तुम्ही दोन शब्द सांगा, काय विषय होता तो आणि काय काय निर्णय तुमचा झालाय त्याच्यावर?
मी आणि आताच माझा बोलणं झालं, थोडासा एका नावामुळे थोडा प्रॉब्लेम आलेला आणि त्या नावाच्या मुळे मला संघटनेने विरोध केला. संघटनेने विरोध केला नाही, पण एक विरोधाचा मेसेज तो फॉरवर्ड झाला. मी स्वतः अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच बैलप्रेमी सेवाभावी संस्था अध्यक्ष आपले महाराष्ट्र अध्यक्ष शेवाले आबा, सचिव आहेत विलास पेहलवान असतात आणि आपले मुंबईचे संदीप भाई आणि अविनाश पवार, तर त्यांच्या मार्गदर्शन, त्यांचा लहान भाऊ आहे. माझ्या काही चुका एका नावाने काही चुकी झाली असेल तर लहान भाऊ समजून मोठ्या संख्येने आपण माझी दिलगिरी, मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो.
नक्की तो मेसेज असा होता की काही एका नावामुळे खूप वाद होत होते, तर हा मैदान त्या वादामुळे होणारच नाही अशी चर्चा झाली. तर नक्की या मैदानाबद्दल थोडं सांगा की खूप चर्चा होते की या स्वतः म्हणजे ज्यांनी मैदान ठेवलंय साईराज दादांनी, त्यांचे स्वतःचे भांडणं चालू आहेत म्हणून हे मैदान होणार नाही, म्हणून कोणीही जाऊ नका मैदानाला. काय सांगाल दादा, अशी चर्चा चालू आहे.
माझं वैयक्तिक कोणाशी भांडण नाही आणि भाई आणि अविनाश पवार आणि शेवाले आबा त्यांना सुद्धा आमंत्रण केलेलं आहे आणि त्यांना सुद्धा मी जे काही झाला तो प्रकरण झाला, हा मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य तसेच बैलप्रेमी सेवाभावी संस्था ठाणा रायगड पालघर आणि आपली भिवंडी कमिटी यांच्या मार्फतच होणार.
म्हणजे
इतर संघटनेचा कोणताही हातभार नसेल.
इतर संघटनेचा हातभार. एक शेवटचा तुम्ही सांगा की मैदान होणार नाही ही चर्चा होती, तर तुम्ही सांगा आणि तारीख पण एकदा डिक्लेअर परत एकदा सांगा.
नाही, मैदान होणारच आहे. उद्या 25 तारखेला जोरदार मैदान होणार आहे आणि सगळ्यांना एक विनंती करते की तुम्हाला थार जिंकण्यासाठी, कुठले फोर जिंकण्यासाठी घाटावर जायची गरज नाही आणि स्वतः आपले जे अध्यक्ष आहेत ते स्वतः इथे उपस्थित असतील. तिथे म्हणजे आपण जे आता गेले 90% लोक आपण मुंबईला जात नाही, 10% लोक आपले मुंबईचे बैल वरती पडतात. तर एक सर्वसामान्यांचं मैदान आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून 1000 गाड्यांची नोंद करा. बैलगाडा संघटनेमार्फतच मी त्यांना थार बक्षीस देणार 1 नंबरला, 2 नंबरला रेनॉल्ट क्विड देणार.
आणि 1000 गाड्या नाही झाल्या तर?
रेनॉल्ट क्विड आपली 1 नंबरला पारितोषिक 5.5 लाखाची आहे, ते सुद्धा देणार. 2 नंबरला बुलेट आहे, 3 नंबरला पल्सर आहे, 4 नंबरला, आणि त्याच्यामध्ये आम्ही अजून विचार करून आता संघटनेची विचार करून त्याच्यामध्ये पैशांची वाढ करणार.
म्हणजे जर 1000 गाड्या नाही झाल्या तर या बाकीच्या ज्या कार आणि गाड्यांची बक्षीस ती कंपल्सरी भेटणारच.
ती कंपल्सरी असणार आहे, ती कंपल्सरी असणार आहे.
म्हणजे खूप चर्चा होती त्या मेसेजमुळे की हे मैदान होणार नाही, तर तुम्ही सांगा पब्लिकला आपल्या आपल्या युट्यूबद्वारे की अफवांना बळी पडू नका, तुमच्या तोंडाने तुम्ही बोलू शकता.
आज मी या गोष्टीमध्ये विश्वास ठेवत नाही मैदान होणार नाही. मागच्या वेळेस पण असं झालं की मैदान होणार नाही, पण मैदान झालं. भले एखाद्या व्यक्ती माझा थोडासा काही चुकला असेल, संघटनेला मी त्यावेळेस दिलगिरी व्यक्त केली होती, पण एवढं मैदान मोठं मैदान करणं सोपं नाही. काहीतरी अडचणी येतच असतात. काहीतरी एका एका संघटनेच्या मुले किंवा एका नावामुळे जर एका मैदानाला विरोध असेल तर ते मला तर वाटतं असं योग्य नाही. पण मी त्या संघटनेचा बांधील आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघ महाराष्ट्र राज्य, मी त्या संघटनेचा एक भिवंडी तालुका उपाध्यक्ष आहे.
म्हणजे 100% मैदान होणार.
मैदान 100% होणार आहे. कुठल्याच गोष्टीला, कुठल्याच अफवांना बळी पडू नका. आणि काही थोड्या वेळात आपले भाई यांची चर्चा करून आम्ही ती बाई बाईट सुद्धा टाकणार आहे.
चालेल दादा, धन्यवाद.